नमस्कार सगळ्यांना, सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण खूप छान अशी ब्लाऊज डिझाईन कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही बघणार आहोत. तर इथं बघा, ब्लाऊजची उंची इथं सव्वा चौदा आहे, म्हणजे तयार ब्लाऊजची उंची सव्वा तेरा आहे. शोल्डर पावणे सहा आहे, मुंडा सहा आहे. त्याच्यानंतर छाती मापा चौथा प्लस दोन साडे अकरा येते आणि कमरेचा चौथा प्लस तीन साडे अकराच येते. तर एक इंच आपण पाठीमागच्या टक्ससाठी कमरेला घेत असतो एक्स्ट्रा. तर गळा रुंदी इथं सव्वा दोन घेतलेली आहे आणि इथं गळा उंची साडेआठ घेतलेली आहे, म्हणजे तयार गळा आठचा होईल. खालच्या साईडला गळा रुंदी अडीच घेतलेली आहे आणि हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर खालच्या साईडला पाव इंच गळा रुंदी मी जास्त घेतलेली आहे, त्याच्यामुळे गळ्याला आकार जो आहे तो चांगला येतो, याच्यासाठी हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आणि इथे मटका गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, इथं मटका गळ्याचा आकार इथं देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने आणि हा कटिंग करून घ्यायचा आहे. अगदी खूप कमी वेळात ही ब्लाऊज डिझाईन तयार होते, खूप छान ब्लाऊज डिझाईन तयार होणार आहे. तर नक्की व्हिडिओ स्किप न करता पहा आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि म्हणजे हा व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सुद्धा मला तुमचं मत कळवा. तर इथं बघा, या पद्धतीने इथं मी असं ठेवून घेतलेलं आहे. मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे त्याची सरळ बाजूवरती आहे आणि त्याच्यावरती इथं मी अस्तरचं कटिंग ठेवलेलं आहे. आणि गळ्याचा जो आकार आहे त्याला असं कडेने टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित कुठे चून वगैरे पडू द्यायची नाही, हाताने सरळ करत करत अशी गळ्याच्या आकाराला बरोबर टीप मारायची आहे. कॅनव्हासचा वापर न करताही खूप छान आपला गळा जो आहे तो शिवून तयार होतो. तर या पद्धतीने असं कापड सरळ करत करत, जर तुम्हाला असं शक्य नसेल तर तुम्ही डायरेक्ट पिन म्हणजे टाचण्या लावू शकता आणि नंतर मग स्टिच करू शकता. तर या पद्धतीने इथं मी शिवून घेतलेलं आहे. तर खालच्या साईडला सुद्धा बघा, इथं मी आता टिप मारून घेणार आहे. तर खालच्या साईडला टिप मारल्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे गळ्याचं इथलं गळ्याच्या आकाराचं एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला नंतर दिसेलच. तर या पद्धतीने इथं आपण टिप मारून घेतली आणि टिप मारल्यानंतर आता काय करायचं, तर इथं बघा खालच्या साईडला जे एक्स्ट्राचं कापड दिसतंय ते कटिंग करायचं आहे. तर इथं या पद्धतीने हे कटिंग करून घेतलेलं आहे आणि इथं गळ्याच्या आकाराचं कापडही कटिंग करायचं आहे.
तर इथं आपण हे कापड कटिंग करून घेतलं. तर आता इथं छोटे छोटे थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन घ्यायचे आहेत आणि कट देताना पण काळजी घ्यायची की आपण जी मारलेली टीप असते ती कट होऊ द्यायची नाही. तर इथं कट देऊन झालं आणि कोणत्याही साईडनं तुम्ही असं आतील भाग बाहेर ओढून काढा, कोणत्याही साईडनं काढा चालतं. तर या पद्धतीने असं बाहेर ओढून काढायचं आणि इथे आता आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर व्यवस्थित असं बाहेर काढायचं आणि दाबटीप देऊन घ्यायची आहे. पूर्ण गळ्याच्या आकाराला कडेनं दाबटीप देऊन घ्यायची आहे. कुठे चून वगैरे पडू द्यायची नाही, व्यवस्थित हाताने सरळ करत करत टीप आपण मारून घ्यायची आहे. तर इथं टीप मारून घेतली आपण. त्याच्यानंतर खालच्या साईडला सुद्धा अर्ध्या इंचावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. बघा या पद्धतीमध्ये एक्स्ट्राची कंबरपट्टी तुम्हाला जोडावी लागत नाही. तर अर्धा इंच सोडून इथं मी दाबटीप मारून घेते. बघा इथं आता काय करायचं, व्यवस्थित असं दोन्ही म्हणजे दोन्ही अस्तरचं कटिंग आणि मेन ब्लाऊज पीसचं जे कटिंग आहे ते एकमेकांना असं जोडून घ्यायचं आहे कडेने टिप मारून, दोन्ही साईडला पण सेम याच पद्धतीने. आणि नंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते सुद्धा कटिंग करायचं आहे.
तर इथे आपला इथंपर्यंतचा भाग तयार झालेला आहे. तर इथं काठाचं जे कापड आहे ते इथं मी घेतलेलं आहे आणि हे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा इथं मी कटिंग करून घेते. आणि अगदी थोडंसं काठाचं कापड आपल्याला लागणार आहे, एक ते दीड इंच पुरेसं होतंय. तर इथं फोल्ड करून बघा कॅनव्हास मी इथं एका पाकळीचा आकार देऊन घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही आकार इथे देऊ शकता. मी इथे एका पाकळीचा आकार ड्रॉ केलेला आहे आणि कटिंग करून घेते, फोल्ड करून केलेला आहे बघा. तर या पद्धतीने एक पाकळी आपण इथं तयार केली. पाण्याचा कसा ड्रॉप असतो म्हणजे पाण्याचा थेंब जसा असतो त्या पद्धतीने. आणि इथं काठाच कापड घेतलंय त्याच्यावरती बरोबर हे ठेवून व्यवस्थित असं जॉईंट करून घ्यायचं कपड्याला. पाण्याच्या थेंबासारखी डिझाईन तयार होते बघा. अगदी थोडंसं काटाचं कापड इथं आपण वापरलेलं आहे. तर थोडंसं पाव इंच कापड ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. कॅनव्हासच्या कडेला पाव इंच कापड राहावं आणि छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. बघा इथं कपड्याला छोटे छोटे कट थोड्या थोड्या अंतरावरती इथं देऊन घेतलेले आहेत. आणि आता हे जे कापड आहे ते आतल्या साईडला बघा इथं फोल्ड करायचं आणि टिप मारून घ्यायची आहे. बघा इथं आतल्या साईडला फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे.
तर इथं आपण या पद्धतीने हे तयार केले. एक्स्ट्रा कुठे काही असेल तर ते कट देऊन बरोबर करून घ्यायचं आहे. तर आता आपण जे पाठीमागचा जो भाग शिवून तयार केला होता तो बरोबर मध्यावरती फोल्ड करायचा आहे. बरोबर मध्यावरती इथं मी फोल्ड केलेला आहे आणि मध्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं बघा मध्यावरती मार्किंग केलेला आहे. आणि आता काय करायचं, आपण हा जो पॅटर्न शिवून घेतलेला होता तो घ्यायचा आणि त्याचा पण मध्य करायचा फोल्ड करून आणि इथं बरोबर मध्यावरती इथं ठेवून द्यायचा आणि एक पिन लावून घ्यायची, म्हणजे हलणार नाही शिवताना. आणि व्यवस्थित कडेने टिप मारून हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं, लेस घ्यायची आणि गळ्याच्या आकाराला बरोबर जोडायची आहे. तर बघा इथं गळ्याचा जसा आकार आहे त्याच्या कडेनं बरोबर जोडायचे आहे. आणि आता इथं काय करायचं, थोडंसं फोल्ड करून असं या पद्धतीने लेस जोडायची आहे. बघा इथं व्यवस्थित कडेने असं लेस जोडून घ्यायची आहे. आणि आता इथं सुद्धा थोडीशी लेस फोल्ड करायची आणि या साईडला सुद्धा लेस जोडून घ्यायची.
तर लेसच्या दुसऱ्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घ्यायची. बघा छान अशी लेस आपण जोडून घेतली. किती छान आपली डिझाईन तयार झालेली. अगदी थोडंसं आपण काटाचं कापड इथं वापरलेलं आहे. तर याला आता आपण नॉड जोडणार आहोत. तर याला रेडीमेड लटकन मी जोडणार आहे. तर लटकन अगोदर नॉडला जोडून घेऊया. तर आणि हे लटकन आपण ब्लाऊजला लावायचे आहे. साधारणतः शोल्डरपासून खालती तीन इंचावरती नोड जोडायचे असतात. तर दोन्ही साईडला तीन इंचावरती आपण नोड जोडून घेणार आहोत.
तर या पद्धतीने आपण नोट जोडून घेतलेली आहेत. तर टक्स पॉईंटच्या पण टिपा मारून घेऊयात. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास मला कमेंटमध्ये तुमचं मत कळवा. आणि दोन्ही साईडला टक्स पॉईंटच्या टिपा मारून घेऊया. टक्सची उंची साडेतीन घेते मी आणि रुंदी अर्धा इंच घेते. आणि टक्सच्या टिपा ज्या आहेत ते दोन्ही साईडला व्यवस्थित एंडलॉक करून घ्यायच्या या पद्धतीने. तर आपला इथे हा पाठीमागचा जो भाग आहे तो कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला फायनल लुक याचा दाखवते. खूप छान आपली डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे. अगदी थोडंसं कापड आपण वापरून ही डिझाईन तयार केलेली आहे. काटाचं थोडंसं कापड वापरून पाण्याच्या थेंबासारखी आपली डिझाईन तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.